ठाण्यामधील किसन नगर परिसरामध्ये रात्री एक धोकादायक घटना घडली. परिसरामधील 4 मजली जुन्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील गॅलरीचा भाग हा कोसळला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. किसन नगरमधील सुमारे 40 वर्ष जुनी इमारत ही धोकादायक स्थितीमध्ये होती. अचानक गॅलरीचा काही भाग कोसळल्याने परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या इमारतीतील सुमारे 70 रहिवाशांचे सुरक्षित स्थलांतर आता करण्यात आलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथक आणि अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. रहिवाशांना तात्पुरत्या स्वरूपात पालिकेच्या शाळेमध्ये हलवण्यात आले. कोणीही यामध्ये जखमी नसल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. मात्र या घटनेनंतर परिसरामधील धोकादायक इमारतींबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
भागामध्ये आपल्याला माहिती आहे की सगळ्या 30-35 वर्ष जुन्या इमारती आहेत आणि आपली साईराजची दुर्घटना, समोरच साईराज बिल्डिंग आहे, ती दुर्घटना घडल्यानंतर शिंदे साहेबांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा करून हे क्लस्टरचं निर्माण मंजूर करून घेतलेलं आहे. आणि म्हणून पाऊस आला की आम्हा लोकप्रतिनिधीच्या छातीत नेहमी धसका पडतो की रात्री बेरात्री फोन आल्यानंतर कुठे दुर्घटना आणि मग अशा मध्ये मध्ये दुर्घटना घडत असतात आणि सर्वसामान्य लोकांवर जी टांगती तलवार आहे ती परमनंटली कायमची दूर व्हावी ह्या दृष्टिकोनातून आमच्या शिंदे साहेबांच्या माध्यमातून पूर्णपणे प्रयत्न होते आणि त्यामध्ये चांगल्या पद्धतीने यश आलेलं आहे. आपण बघताय की आता क्लस्टरच्या इमारती 30-30 35-35 माळ्याचं काम झालं आहे. काही महिन्यामध्येच हे सगळं शिफ्टिंग सुरू होतील. परंतु दुर्दैवाने आज 10:30 वाजता पंचशील इमारतीची पॅराफिट वाल कोसळली आणि सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. परंतु नक्कीच सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना पुन्हा एकदा खर्चाचा बोजा त्यांच्या अंगावर पडतो आहे हे बघितल्यानंतर आम्हालाही वाईट वाटतं. आणि स्ट्रक्चरल ऑडिटचं काम आता सुरू झालेलं आहे आणि त्याचा रिपोर्ट उद्यापर्यंत येणं अपेक्षित आहे. आल्यानंतर रहिवाशांना कसा दिलासा द्यायचा त्या पद्धतीने सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक मंडळी आम्ही सगळे इथे थांबलेलो आहोत आणि लगेचच रिपेरिंगचं काम सुरू होईल. आणि सुदैवाने कुठेही इमारत आता सध्या तरी दिसत नाही आहे की इमारत तोडावी लागेल अशी.